आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध कधीच फाटत नाही? ए गाय, बी उंटणी, सी बकरी, डी गाढव. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उंटणी. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात जुना खेळ कोणता आहे? ए कबड्डी, बी खो खो, सी कुस्ती, डी पोलो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पोलो. पुढचा प्रश्न बघा, पंतप्रधान होण्यासाठी किती वय आवश्यक आहे? ए 20 वर्ष, बी 25 वर्ष, सी 30 वर्ष, डी 35 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 25 वर्ष. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाची संस्कृती भारतासारखी आहे? ए अमेरिका, बी चीन, सी ऑस्ट्रेलिया, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशाची. पुढचा प्रश्न बघा, भारतात सर्वात जास्त दुधाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Maharashtra, B Karnataka, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न बघा, गाईला सर्वात जास्त कोणता रंग आवडतो? ए काळा रंग, बी हिरवा रंग, सी लाल रंग, डी निळा रंग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिरवा रंग. पुढचा प्रश्न आहे, सर्वात कमी फिल्म निर्मिती करणारा देश कोणता आहे? A Mexico, B Bharat, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मेक्सिको हा देश. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, उंट पाणी न पिता किती महिने जगू शकतो? ए 9 महिने, बी 7 महिने, सी 5 महिने, डी 11 महिने. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 7 महिने. पुढचा प्रश्न आहे, दांडिया कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? A Punjab, B Gujarat, C Maharashtra, D Haryana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात जिम करणे हा गुन्हा आहे? A Japan, B Nepal, C Korea, D England.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोरिया या देशामध्ये. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, फाशी देणाऱ्या जल्लादला किती रुपये दिले जातात? ए 10,000, बी 5,000, सी 40,000, डी 80,000. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 5,000 रुपये. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? A Chhattisgarh, B Rajasthan, C Maharashtra आणि डी कर्नाटक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए छत्तीसगड राज्यात. पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न बघा मित्रांनो, चिंचासोबत काय खाल्ल्याने मूळव्याध बरा होतो? ए हिरवे टोमॅटो, बी मध, सी लवंग आणि डी डाळिंब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिरवे टोमॅटो. पुढचा प्रश्न बघा, माणसाच्या रक्तामध्ये कोणता धातू असतो? ए लोह, बी सोने, सी ॲल्युमिनियम आणि डी फॉस्फरस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लोह. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.